रस्त्या रस्त्यांची फार दुरवस्था आहे. तब्बल एक वर्ष झालं, एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्याला मंजूर आहेत, निविदा प्रक्रिया झालेली आहे, परंतु अद्याप शहरामध्ये रस्त्याची कामं चालू नाहीत. महाविकास आघाडीच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना वेळोवेळी निवेदन दिली, रास्ता रोको आंदोलन केलं आणि त्यावेळेस आंदोलन करतेवेळी मुख्याधिकारी आम्हाला लेखी दिलं की अठ्ठावीस फेब्रुवारी आम्ही प्रत्यक्षामध्ये शहरामध्ये कामे चालू करू, परंतु आज दोन महिने झालं त्यांचं लेखी आश्वासन निष्फळ ठरलं. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमचं म्हणणं आहे की शहरामध्ये रस्त्यांची दुरवस्था आहे, एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर आहेत, निविदा प्रक्रिया झालेली आहे, तात्काळ वर्क ऑर्डर देऊन शहरामध्ये रस्ते चालू करावे व शहरामध्ये अत्यंत सध्या कळीचा मुद्दा असलेला कचरा डेपो, त्यामुळं या नागरिकांचं जीवन अत्यंत धोक्यात आलेलं आहे. श्वसनाचे आजार जडलेत, डोळ्यांचे विकार जडलेत, ते त्या भागातील लोक जीव मुठीत घेऊन राहतात. वेळोवेळी आंदोलनं केली, कचरा त्या कचरा डेपोचा गोळा करून नगरपालिकेच्या आवारामध्ये टाकण्यात आला, परंतु नगरपालिकेनं याच्याकडे कुठलंही लक्ष दिलेलं नाही. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
मध्ये आपण महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत, जे की आमरण उपोषण म्हणून आम्ही आज इथं बसलेलो आहोत. मुख्य दोन मुद्दे आहेत. एक आहे कचरा डेपो, दुसरा आहे शहरातील अंतर्गत रस्ते. कचरा डेपो हा असा विषय आहे की कचरा डेपो मागील दहा वर्षापासून अना अनधिकृतरित्या त्या ठिकाणी तिथे कचरा साठवला जातो, त्याचं सेग्रिगेशन होत नाही, त्याचं विलगीकरण होत नाही, त्याची विल्हेवाट लावली जात नाही आणि त्या कचऱ्याचे आज मोठे मोठे डोंगर झालेले आहेत. मग ते डोंगर झालेले असताना तिथं सेग्रिगेशन न करता तो कचरा दररोज संध्याकाळी पेटवून दिला जातो. आमची प्रमुख मागणी हीच आहे की तो जो कचरा डेपो आहे तो अनधिकृत आहे, तो तात्काळ तिथून हलवण्यात यावा. त्या कचरा डेपोमुळे तिथल्या नागरिकांचे खूप हाल होत आहेत, तिथल्या लाग नागरिकांना अनेक आजारांनी ते ग्रस्त होत आहेत. आम्ही वेळोवेळी हे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं असतानासुद्धा प्रशासन त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही, तिथून कचरा डेपो हलवत नाही आणि आम्हाला फक्त तारखा दिल्या जातात.
आम्हाला पत्र दिले जातात, तारखा दिल्या जातात, आश्वासनं दिली जातात आणि कुठलीही कारवाई केली जात नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत तिथला कचरा डेपो हलणार नाही तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण सोडणार नाही.